नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिवच्या नगरपालिकेच्या कार्यालयामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे, समृद्ध जीवन फ्रुट्स इंडिया लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून करोडो रुपयाचा घोटाळा महाराष्ट्र राज्यामध्ये झालेला आहे आणि तो घोटाळा बाहेर काढण्याचं काम जनसंघर्ष समिती, या जनसंघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष आहेत शाहूराज माने यांनी हा भ्रष्टाचार काढलेला आहे आणि त्या भ्रष्टाचाराची पाळेमुळे पूर्णची पूर्ण बाहेर काढण्याचं काम शाहूराज माने करतात आणि हे पाळेमुळे धाराशिवच्या नगरपालिकेमध्ये सुद्धा घुसलेले आहेत. भा-, धाराशिवच्या नगरपालिकेमध्ये करोडो रुपयाचा घोटाळा या माध्यमातून याची चौकशी शाहूराज माने करतात. आपण शाहूराज मानेंना विचारायचं आहे की समृद्ध जीवन फ्रुट्स इंडिया लिमिटेड या कंपनीमध्ये करोडो रुपयाचा घोटाळा आहे, हा किती दिवसापासून बाहेर काढण्याचं काम आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या कंपन्या, महाराष्ट्रातले ऑफिस, प्रत्येक ऑफिसला जाऊन भेट देण्याचं काम आणि हा भ्रष्टाचार बाजूला काढून ज्यांनी पैसे गुंतवलेले आहेत त्या गरीब लोकांचे पैसे मिळवून देण्याचं काम शाहूराज माने करतात. आपण शाहूराज माने यांना विचारूया, ते जनसंघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र राज्य या समितीचं काम करतात. आपण त्यांना विचारूया, ते आपल्या सोबत आहेत. शाहूराज मानेजी, नेमकं, अ, समृद्ध जीवन फ्रुट्स इंडिया कंपनी या कंपनीमध्ये घोटाळा कसा झाला आणि कधीपासून झाला याची माहिती तुम्ही कशी काढली?
समृद्ध जीवन फ्रुट्स इंडिया लिमिटेड आणि समृद्ध जीवन multistate multipurpose cooperative society limited Pune ही महेश किसन मोतेवार यांची ही मालमत्ता आहे आणि महेश किसन मोतेवार यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशातल्या एकोणीस राज्यामधील लोकांनी या याच्या सोसायटीमध्ये निवेश केलेली आहे, गुंतवणूक केलेली आहे. एजंट नेमून पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण देशभर अशा प्रकारचे एजंट नेमून त्यांनी लोकांची पैसे घेतलेले आहेत. अशा प्रकारची गुंतवणूक याच्यामध्ये झालेली आहे. परंतु याच्यामध्ये अनियमितता केल्यामुळे महेश मोतेवार आणि त्याच्या संचालक मंडळावरती चतुर्शिंगी पोलीस ठाणे पुणे येथे दोन हजार चौदामध्ये गुन्हा दाखल झाला आणि त्याच्यानंतर दोन हजार पंधरामध्ये डेक्कन पोलीस ठाणे पुणे येथे गुन्हा दाखल झाला. आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर महेश मोतेवार आणि त्याच्या सर्व संचालक मंडळ, त्याच्या दोन पत्नी यांना पोलिसांनी अटक केलं. जेलमध्ये गेल्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या वतीने गृह विभागाच्या कार्यालयाकडून महेश मोतेवार हा सर ठेवीदारांचे पैसे परत देऊ शकत नाही अशा प्रकारचं त्यांचं निष्कर्ष निघाल्यामुळे त्यांनी एम पी आय डी कायद्याअंतर्गत महाराष्ट्र ठेवीदारांच्या हितसंबंधी अधिनियम कायदा एकोणीसशे नव्याण्णवच्या अंतर्गत महाराष्ट्रातल्या सर्व मालमत्ता समृद्ध जीवनच्या आणि महेश मोतेवारच्या ज्या मालमत्ता होत्या त्या सर्व मालमत्ता जप्त केल्या आणि दोन ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी या जप्त केलेल्या सर्व मालमत्ता पुण्याचे उपविभागीय अधिकारी हवेली पुणे यांच्या निगराणीमध्ये ठेवून या सर्व मालमत्ता ठेवीदारांच्या हित संबंधी कायद्याअंतर्गत ताब्यात घेतल्या आणि या मालमत्ता विक्री करून सर्व महाराष्ट्रातल्या ठेवीदारांचे पैसे परत द्यावे अशा प्रकारचं प्राविधान महाराष्ट्र शासनाचं होतं. आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्राच्या पुण्याच्या विशेष कोर्टामध्ये एम पी आय डी विशेष कोर्टामध्ये ही केस चालू आहे. आणि असं असताना या यादीमध्ये ही जी यादी आहे ही महाराष्ट्रातल्या सर्व मालमत्ता या यादीमध्ये आहेत. याच्याच पैकी धाराशिव जिल्ह्यातील जे रु उत्मी कायापूर, रुई रुईभर आणि बागलवाडी या ठिकाणी सुद्धा जमीन आहे. जवळजवळ सव्वाशे एकर जमीन या ठिकाणी आहे. त्याच्यावरती ईडी, सीबीआय आणि अवसायक यांचा ताबा आहे. आणि धाराशिव शहरात, उस्मानाबाद शहरामध्ये घर नंबर सव्वीस ऑब्लिक एकशे अडतीस ऑब्लिक दोन, सर्वे नंबर दोनशे छत्तीस ऑब्लिक एक, एक हजार चौरस फुटाचा हा बंगला आहे.
बर.
आणि ह्या समृद्ध जीवन फ्रुट्स इंडिया लिमिटेड विनोद पांडुरंग माळी यांच्या नावानं आहे.
हम्म.
आणि ही यादी सुद्धा, ही मालमत्ता सुद्धा एम पी आय डीच्या ताब्यात आहे. एम पी आय डीने ही ताब्यात घेतलेली मालमत्ता आहे. आणि पुण्याचे सक्षम प्राधिकारी जे उपविभागीय अधिकारी हवेली पुणे आहेत त्यांच्या निगराणीमध्ये आहे. आणि असं असताना आम्ही या धाराशिवच्या नगरपालिकेमध्ये येऊन आज चौकशी केली की ही मालमत्ता खरोखरच त्यांच्या नावे आहे का, समृद्ध जीवन फ्रुट्स इंडिया लिमिटेड ह्या कंपनीच्याच नावाने आहे का, याची चौकशी केली असा अशी धक्कादायक माहिती समोर आली की ही मालमत्ता आज रोजी आता सध्या कांता ब्रिजलाल मोदानी यांच्या नावानं आहे. मग ही एम पी आय डी नुसार जर महाराष्ट्र शासनानं ताब्यात घेतलेली मालमत्ता असेल, एम पी आय डीच्या कोर्टामध्ये ही केस चालू असेल आणि ठेवीदाराच्या हित संबंधी कायद्याअंतर्गत ही मालमत्ता विक्री करून लोकांना पैसे देणं हे काय कायद्यानं बंधनकारक असताना ही मालमत्ता कुणी विक्री केली आणि आज ही कांता ब्रिजलाल मोदानी यांच्या नावाने कशी झाली, याच्यामध्ये अवसायक दोषी आहेत का सक्षम प्राधिकारी दोषी आहेत का डी वाय एस पी जे गुन्हे अन्वेषण विभाग तपास अधिकारी म्हणून काम पाहतात I O पुण्याचे, ते दोषी आहेत का आणि कोणी काय ह्याच्यामध्ये काय मलिदा हाणलंय हे समजायला पाहिजे. आणि जर अशा प्रकारे ठेवीदारांच्या हित संबंधी कायद्याअंतर्गत ताब्यात घेतलेल्या मालमत्ता अशा प्रकारे जरा विल्हेवाट लागत असतील, असाच एक प्रकार रॉल्स रायस गाडी जी बाहेर होती, प्रशांत कोरटकरच्या माध्यमातून ती गाडी समोर आली, ती सुद्धा आमच्या समृद्ध जीवन फ्रुट्स इंडिया लिमिटेड याचीच मालमत्ता होती. पुढे जेव्हा चौकशी झाली तेव्हा ते कलाटे नावाच्या व्यक्तीनं बँकेकडून विकत घेतलेली आहे असं सांगितलं, ती गाडी सुद्धा या यादीमध्ये आहे.
नगरपालिकेनं हे जी जागा आहे मोदानीच्या नावावर केलेली, ती कोणत्या आधारे केली, काय आधार आहे त्याला?
आता ते पाहावं लागेल.
हा, म्हणजे कसलाही आधार नसताना सुद्धा कंपनीची जागा मोदानीच्या नावावर गेलेली आहे.
आज आम्ही त्याचा आट बघितलं, आता तो आधार गेलेली आहे. आज रोजी तर असंच वाटतंय की कांता ब्रिजलाल मोदानी यांच्या नावानं ही मालमत्ता गेली कशी, याची चौकशी व्हावी.
हा
आणि या संबंधात आता आम्ही तक्रार अवसायक, सक्षम प्राधिकारी आणि स्थानिक पोलीस स्टेशनला आम्ही करणार आहोत. पुढे चौकशी अंती सिद्ध होईल की हे कशा पद्धतीने ही मालमत्ता गेलेली आहे, याचीच पाहणी करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो होतो.
हा काया कायापूरमध्ये जी जमीन आहे, गोरगरीब शेतकऱ्यांची जमीन हाणली यांनी कंपनीला. आता त्या जमिनीमध्ये जे त्यांचं इन्व्हेस्ट झालेलं होतं, म्हैस पालन वगैरे होतं, तर त्या कर्मचारी म्हणजे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याला गुंतवणूक केलेली रक्कम अद्याप मिळालेली आहे का?
बिलकुल कोणालाच पैसे परत मिळालेले नाहीत. उलट उतमी कायापूर, खामसवाडी, रुईभर या परिसरामध्ये जे जमिनी आहेत या जमिनीमध्ये जे काही शेड उभा केले होतं, जे काही पत्र्याचे शेड मारले होते, त्या ठिकाणी मोठमोठ्या म्हशींचं, म्हशी, गाई, शेळ्या, मेंढ्या यांचं पालन केलं होतं, ते सुद्धा तिथून नायनाट झालेलं आहे. ते कोणी चोरून नेलं का या प्रशासकीय अधिकाऱ्यानेच विक्री करून खाल्ले, याचा सुद्धा संशोधनाचा भाग आहे. आणि आज रोजी ती जमीन सुद्धा लिक्विडेटर कार्यालयाच्या माध्यमातून ती कसून खाण्यासाठी दुसऱ्याला दिलेलं आहे. त्याचे आलेले पैसे हे लिक्विडेटर काय करतात, सक्षम प्राधिकारी काय करतात, ठेवीदारांचा हित एक रुपयाचं सुद्धा जोपासलेलं नाही, कोणाला सुद्धा एक रुपया अजून अद्याप मिळालेला नाही.
तुम्ही जनसंघर्ष समितीच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर या गोरगरीब लोकांसाठी हे तुम्ही लढा उभा केला आहे. काय परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये सध्या?
आज संपूर्ण महाराष्ट्रातून जी काही मालमत्ता सर्व ताब्यात घेतलेली आहेत, महाराष्ट्रामधले बावीस लाख लोक याच्यामध्ये पीडित आहेत.
बर,
करोडो रुपये याच्यामध्ये इन्व्हेस्ट केलेले आहेत. आपलं पुढचं भविष्य उज्ज्वल होईल त्याच माध्यमातून एक बिझनेस म्हणून या लोकांनी याच्यामध्ये पैसा इन्व्हेस्ट केला होता, गुंतवणूक केली होती. बँकेपेक्षा जास्त दरानं लवकर कमी कालावधीमध्ये पैसे दुप्पट होण्याचं आमिष महेश मोतेवारनं लोकांना दाखवलं होतं आणि अशा प्रकारे आमिष दाखवून लोकांना फक्त गंडवायचं काम या महेश मोतेवारनं केलेलं आहे.
धाराशिवमध्ये किती सदस्य आहेत त्याचे, किती लोकांना लुटलं?
धाराशिव धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळ हजारो लोक या ठिकाणी आहेत. धाराशिव शहरामध्ये माझ्या मते धाराशिव शहरामध्ये जवळजवळ हजार ते दोन हजार लोक या ठिकाणी असतील धाराशिव शहरातले याच्यामध्ये गंडवलेले आहेत.
बर बर
लोकांचे पैसे फसलेले आहेत. काही लोक तर आत्महत्या केले, काही लोक गाव सोडून गेले.
धाराशिवचा किती भ्रष्टाचार असेल? धाराशिवमध्ये महेश मोतेवारनं किती लोकांचा पैसा जमा केला आणि किती रु- कोटी रुपयाचा घोटाळा असेल?
नुसता धाराशिव धाराशिव जिल्ह्यामध्ये दोनशे ते अडीचशे कोटीचा भ्रष्टाचार आहे.
अरे बापरे,
महारा ह्या भा पूर्ण महाराष्ट्रासहित धाराशिव जिल्ह्यातील अडीचशे करोड रुपये या महेश मोतेवारच्या घशामध्ये गेलेले आहेत. परंतु धाराशिव जिल्ह्यामध्ये फक्त सव्वाशे एकर जी जमीन आहे रुई रुईभर आणि उत्मी कायापूर या भागात, आणि हा एक नगरपालिकेचा हा बंगला होता, तो बंगला सुद्धा आज फूड
किती रुपयाचा असेल किती रुपयाचा असेल बंगला अंदाजे?
अंदाजे दोन ते तीन कोटीचा बंगला असेल तो.
बघा, ही कंपनी जी होती ते मोदानीच्याच इंडिया बँकेच्या शेजारी त्यांच्याच प्लॉटमध्ये ही कंपनी होती.
असं
हा, आणि त्या कंपनीमध्ये मोदानीच्याच नावावर बंगला अनाधिकृत नगरपालिकेमधून गेलेला दिसतोय. नेमकं काय म्हणायचं त्याच्यावर?
कुंपणच शेत खात आहे.
हा,
जर असं जर असेल तर हे जाणून बुजून केलेला भ्रष्टाचार आहे. लोकांना फक्त फसविण्यासाठीच या लोकांचे पैसे जमा केलेले आहेत आणि याच्यामध्ये हे सर्व अधिकारी, प्रशासकीय अधिकारी सुद्धा सामील आहेत. याची चौकशी झाली पाहिजे, लोकांना न्याय मिळाला पाहिजे.
तुम्ही हा लढा किती दिवसापासून उभा केलाय?
मी जवळजवळ दोन वर्षापासून हा लढा उभा केलेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुद्धा आम्ही आंदोलन केले होते, परंतु राज्यव्यापी हा आमचा मागच्या ऑगस्ट महिन्यापासून हा संपूर्ण महाराष्ट्र राज्यात आम्ही हा लढा उभा केलेला आहे. जवळजवळ बावीस लाख लोकांपर्यंत आम्ही पोहोचलेलो.
आतापर्यंत किती लोकांना पैसे मिळवले?
एक रुपया सुद्धा अजून कोणाला मिळाला नाही, कारण एम पी I D कायद्याअंतर्गत विशेष न्यायालयामध्ये ही केस चालू आहे आणि त्या केसचा निकाल लागल्यानंतर ती विक जमिनी विक्री करून आम्ही पैसे देऊ असं शासन म्हणतंय. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन दिलंय, महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना आम्ही निवेदन दिलं, पुण्याचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. आमचे बरेच आंदोलन या माध्यमातून झालेले आहेत, परंतु अद्याप लोकांना पैसे मिळालेले नाहीत. आणि जर कोर्टाचा निकाल लागायच्या अगोदरच जर अशा पद्धतीने ह्या जरा मालमत्ता गायब होत असतील तर हा खूप मोठा सर्व पीडित लोकांवरती अन्याय आहे. आणि याच्यावरती महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यानं जातीनं लक्ष देऊन, देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला या माध्यमातून विनंती करतो की आपण याच्यामध्ये लक्ष देऊन या सर्व लोकांच्या या काही विक्री केलेल्या मालमत्ता आहेत या पुन्हा एकदा जप्त कराव्यात आणि विक्री नव्याने विक्री करून अनधिकृतपणे झालेला हा सर्व व्यवहार यांच्यावरती गुन्हे दाखल करावे आणि सर्व लोकांना न्याय द्यावा अशी अपेक्षा करतो.
आणि
धन्यवाद.
तुम्ही तुम्ही आता लढा कसा काय उभा करणार ह्याच्यानंतर? हे जर असा भ्रष्टाचार, सरकारच्या ताब्यात असलेली जमीन अनाधिकृत जर विक्री होत असेल तर या बाबतीमध्ये लढा कसा काय उभा करणार?
आता आम्ही या बाबतीमध्ये स्थानिक पोलीस स्टेशन धाराशिवचं जे आहे त्यांच्याकडे एक तक्रार दाखल करू की ही जागा अशा पद्धतीने कशी विक्री झाली, त्याच्यानंतर सक्षम प्राधिकाऱ्याच्या निगराणीमध्ये असताना जागा बाहेर कशी गेली, अवसायकची नियुक्ती याच्यावरती झालेली आहे, त्यांनाही पत्र देऊ. आणि जर या सर्वाला पत्र देऊन सुद्धा का गुन्हे दाखल जर नाही झाले तर यांच्यावरती रीट याचिका दाखल करून आम्ही यांना कोर्टात खेचू आणि कोर्टात खेचून सर्वसामान्याला न्याय मिळवून घेण्यासाठी आम्ही सज्ज होऊ, अशा प्रकारचं आवाहन मी आपल्या माध्यमातून करत आहे.
तर हे आहेत जनसंघर्ष समिती, या समितीचे संस्थापक अध्यक्ष शाहूराज माने यांनी गोरगरीब जनतेचे जे महेश मोतेवारनं पैसे लाटले गेले, समृद्ध जीवन फ्रूट इंडिया लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून आशा दाखवून थोड्याच कालावधीमध्ये दुप्पट पैसे मिळतात, तिप्पट पैसे मिळतात अशा गपाट्या मारून सर्वसामान्य जनतेला लुटण्याचं काम केलं आहे. त्या लुटलेले पैसे सर्वसामान्याला पैसे परत मिळाले पाहिजेत म्हणून जनसंघर्ष समितीची स्थापना करून गोरगरिबाला न्याय देण्याचं काम शाहूराज माने करतात. जर तात्काळ पैसे नाही मिळाले तर न्यायालयामध्ये दाद मागू आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये आंदोलन छेडू अशा पद्धतीची माहिती दिलेली आहे. तर बघूया सर्वसामान्य माणसाला न्याय कसा मिळणार आहे आणि तो न्याय मिळवून देण्यासाठी शाहूराज माने पुढील आंदोलन कोणत्या पद्धतीने करणार आहेत ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाजहिताचे जनहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.